nashik Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने nashik शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, तसेच समाजकंटकावर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पाडाव्यात याकरिता सातपूर पोलिसांच्या दलातर्फे सातपूर शहरात रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्चच्या वेळी सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील अशोकनगर, नागरे चौक, श्रमिक नगर, मीनाताई ठाकरे विद्यालय, बोलकर व्हॅली, राधाकृष्ण नगर, श्यामलाल गुप्ता विद्यालय, रेणुका माता मंदिर, स्वामी समर्थ महाराज केंद्र, हृदयेश्वर महादेव मंदिर, सातमाऊली चौक, मातोश्री राजश्री चौक, एकवीरा चौक, स्वामी समर्थ गुरुपीठ श्रमिक नगर, खंडेराव महाराज क्रीडांगण, कडेपठार चौक, कार्बन नाका आदी भागात हा रूट मार्च काढण्यात आला. दरम्यान या रूट मार्च प्रसंगी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक बटुळे, पोलीस उपनिरीक्षक नळकांडे, पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, अंमलदार पुरुष वीस, महिला अंमलदार दोन, आंध्र प्रदेश राज्यातील पन्नास बटालियन एपीएसपी कंपनी क्रमांक नऊशे दोन चे दोन अधिकारी, त्र्याऐंशी अंमलदार आदींसह सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सागर गुंजाळ, दीपक खरपटे, विलास गीते, भूषण शेजवळ आदींसह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर. सर, आज संपूर्ण सातपूर परिसरात आज आपण रूट मार्च काढण्यात आला, काय सांगणार सर?
अ, आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सदरचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. मतदारांना निर्भीडपणे मतदान करता यावं, त्यांना कुठल्याही मतदान करताना अडचणी येऊ नये, त्यांना अडचणी आल्यास किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी डायल वन वन वर संपर्क करावा, अशा सूचना देत संपूर्ण श्रमिक नगर परिसरात सातमाल चौकात सदरचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे. सदर रूट मार्चसाठी आंध्र प्रदेश पोलीसचे कंपनी क्रमांक नऊशे दोन ईचे तीन अधिकारी व ऐंशी अंमलदार हजर होते. तसेच पोलीस स्टेशनचे आम्ही स्वतः व कोणी गुन्हे विश्वास पाटील, इतर तीन अधिकारी व वीस अंमलदार हजर होते. सदरचा रूट मार्च कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी घेण्यात आलेला आहे.
अ, लोकसभेच्या अनुषंगाने कुठेही सातपूर परिसरात अ, अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन करणार सर?
सर्वांनी अ, कायद्याचे तंतोतंत पालन करावे, आचारसंहितेचे पालन करून आपला मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजवावा, यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. कुणालाही काही अडचण असल्यास, काही तक्रार असल्यास त्यांनी डायल वन वन बारा किंवा अ, सातपूर पोलिसांशी संपर्क साधावा.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.